नमस्कार, Peace Admirers ह्या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आम्ही जानेवारीमध्ये एक नवीन उपक्रम सुरू केला आहे आणि तो म्हणजे एकादशी विषयीचे व्हिडिओ. एका वर्षात 24 एकादशी येतात, म्हणजे एका महिन्यात 2 असतात, कृष्ण पक्षामध्ये आणि शुक्ल पक्षामध्ये, आणि जर अधिक महिना आला तर अधिक 2, अशा 26 एकादशी त्या वर्षात येतात. म्हणून आम्ही ठरवलं की ह्या प्रत्येक एकादशीबद्दलची माहिती आमच्या ह्या चॅनलवर द्यायची. तर जानेवारी 2025 ह्या महिन्यापासून आम्ही ह्याची सुरुवात केली. पहिली एकादशी होती पुत्रदा एकादशी. पौष महिन्याची शुक्ल पक्षातली एकादशी म्हणजे पुत्रदा एकादशी. तर आता पुढची एकादशी आहे पौष महिन्यातील कृष्ण पक्षातली एकादशी आणि आपली पुढची एकादशी ही आहे ती षटतिला एकादशी. ह्या एकादशीचं नाव आहे षटतिला एकादशी. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण ह्या एकादशीविषयी संपूर्ण माहिती घेणार आहोत. तर ही षटतिला एकादशी म्हणजे नेमकी कधी येते, तर त्याचा नेमका अर्थ काय, त्याचं महत्त्व काय, त्याची एक छोटीशी कथा आहे ती पण मी तुम्हाला सांगणार आहे, त्याचं तात्पर्य काय, त्याचा पूजाविधी काय, ही सर्व माहिती ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला थोडक्यात मिळणार आहे. व्हिडिओ शॉर्ट अँड स्वीट होणार आहे, त्यासाठी शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा. तर आपली एकादशी आहे षटतिला एकादशी. ही येते पौष महिन्यात कृष्ण पक्षात. पौष महिन्यातली कृष्ण पक्षातली एकादशी म्हणजे षटतिला एकादशी. बरं, हे षटतिला एकादशी का, ह्याचं नाव षटतिला असं का पडलं? तर ह्याचं नाव षटतिला ह्या कारणावरून पडलं की 6 तीळ, षट तीळ, 6 तीळ, आणि ह्या 6 तिळांचा 6 प्रकारे उपयोग, म्हणजे ॲक्च्युली 6 प्रकारे तिळांचा उपयोग ह्या दिवशी करायचा असतो. तर ह्या 6 प्रकारे तिळाचा उपयोग कसा करायचा, तर आपल्या स्नानाच्या पाण्यामध्ये तीळ घालायचे, तिळाचं उटणं तयार करायचं, तर उटणं म्हणून तिळाचा उपयोग करायचा, पिण्याच्या पाण्यामध्ये तीळ घालायचे, आपल्या अन्नामध्ये तीळ घालायचे, तिळाचा होम करायचा म्हणजे छोटासा एक होम करून त्याच्यामध्ये तीळ अर्पण करायचे आणि तिळाचं दान. तर अशा प्रकारे 6 विविध प्रकारे तिळाचा उपयोग ह्या दिवशी करायचा असतो, म्हणून ह्याचं नाव आहे षटतिला एकादशी. बरं, ह्याचं नेमकं महत्त्व काय? आपण मनुष्य प्राणी आहोत, असं म्हणतात की आम्ही काही देव नाही, जेणेकरून आमच्या हातून काही चुका होणारच नाही, म्हणूनच आम्ही मनुष्य आहोत. तर ह्याच्या मागे एक कथा आहे. एका गावात एक वृद्ध ब्राह्मण स्त्री राहत होती. ती श्री विष्णूंची महान भक्त. दिवस रात्र ती विष्णूची उपासना करायची. तिने एक श्री विष्णूंचं एक व्रत केलं. त्या व्रताला प्रसन्न होऊन श्री विष्णूंनी तिची परीक्षा घ्यायचं ठरवलं. तर त्यांनी केलं काय, एका भिक्षुकाचं रूप घेतलं. एका भिक्षुकाच्या रूपात ते त्या ब्राह्मण स्त्रीच्या दारात आले आणि त्यांनी भिक्षा मागितली. ते म्हणाले, बाई तू एवढी धार्मिक आहेस, एवढी विष्णूंची उपासना करतेस, तर मला काहीतरी दान दे. पण इथे त्या वृद्ध ब्राह्मण स्त्रीने त्या भिकाऱ्याच्या पात्रात, ॲक्च्युली ते श्री विष्णू होते, त्यांच्या त्या भिक्षा पात्रामध्ये एक मातीचा गोळा टाकला. म्हणजे त्यांनी आपल्याकडचं काहीही इतर काही धन धान्य द्रव्य काहीही दान केलं नाही, तर एक मातीचा गोळा त्यांच्या भिक्षापात्रात टाकला. श्री विष्णू काहीच म्हणाले नाही, तसंच तिथनं निघून गेले. पुढे थोड्या दिवसांनी त्या ब्राह्मण स्त्रीचा स्वर्गवास झाला. ती विष्णू लोकात गेली. विष्णू भक्त होती ती, त्यामुळे तिला एक राहायला छान असं घर तिथे तिला मिळालं विष्णू लोकात. जागा खूप चांगली मिळाली, पण ते घर पूर्ण रिकामं होतं, त्याच्यात काहीच सामग्री नव्हती, खाण्यासाठी सामग्री नाही, काही नाही. तर ती विष्णूंकडे आली. तिने त्यांना विचारलं की भगवान असं का, मी तुमची एवढी उपासना केली पण आज ह्या घरामध्ये काहीच नाही, सगळं रिकामं रिकामं आहे. तर त्यांनी तिला सांगितलं की तू माझी भक्ती तरी केलीस, पण कधीच दानधर्म केला नाहीस, काहीच दान केलं नाहीस, तुझ्याकडचं सगळं तुझ्याकडे ठेवून घेतलंस, तर ह्याचा परिणाम म्हणून आज हे तुला भोगावं लागतंय. बरं, तू एक काम कर, तुझ्या त्या घरामध्ये जा, दार लावून घे आणि तिथे देवकन्या येतील. त्या देवकन्या जोपर्यंत तुला एकादशी विषयीची माहिती सांगत नाही, षटतिला एकादशी ह्याची माहिती सांगत नाही, तोपर्यंत तू दार उघडू नकोस. तिने त्यांची आज्ञा पाळली. देवकन्या दारात आल्या, त्यांनी दार ठोठावलं, हिने उघडलं नाही. तर त्या देवकन्यांनी तिला षटतिला एकादशीची माहिती सांगितली की एकादशीचं व्रत करावं, त्या दिवशी 6 प्रकारे तिळाचा उपयोग करावा आणि थोडं दानधर्म करावं, म्हणजे स्पेशली त्या दिवशी तिळाचं दान करायचं सांगितलेलं आहे. तर नंतर ही माहिती ऐकल्यानंतर तिने दार उघडलं, देवकन्यांचं स्वागत केलं, त्यांना नमस्कार केला, त्यांनी सांगितल्याप्रमाणे षटतिला एकादशीचं व्रत केलं आणि नंतर तिचं ते जे घर होतं ते धनधान्यांनी भरलं. तर ह्या कथेचं तात्पर्य काय, ही एकादशी का करायची? बरं, का करायची ते मी सांगते. एकादशी कशी करायची? एकादशीचे नियम आहेत ना, ते कॉमन आहेत. ॲक्च्युली सगळ्या एकादशीला नियम कॉमन आहेत. एकादशीच्या दिवशी उपवास करायचा. उपवास म्हणजे शक्य असल्यास निर्जळ उपवास, पाणीही प्यायचं नाही. शक्य नसेल पाणी प्या, तेही शक्य नसेल तर फळं खा. इतर कुठलेही पदार्थ खाण्यापेक्षा एकादशीच्या दिवशी फळं खाणं हे योग्य. तर एकतर निर्जळ उपवास, नाहीतर पाणी प्या, नाहीतर फळं खा.
श्री विष्णूंचं नामस्मरण जितकं होईल तेवढं श्री विष्णूंचं नामस्मरण करायचं. रात्री जागरण करायचं, श्री विष्णूंचा जप करायचा. तुम्ही कुठलंही विष्णूंचं मंत्र म्हणू शकता, विष्णू सहस्त्रनाम म्हणू शकता. जवळ कुठे मंदिर असेल त्या मंदिरात जाऊन दर्शन घेऊ शकता, घरी पूजा करू शकता, तुळशीपत्राचा अभिषेक करू शकता. आणि षटतिला एकादशीच्या दिवशी तिळाचा 6 प्रकारे असा उपयोग निश्चितपणे करायचा असतो. आणि तिळाचं दान करणं तर अजिबात विसरायचं नाही. आणि द्वादशीच्या दिवशी उपवास सोडायचा आहे. बरं, हे झाली थोडक्यात ही पूजाविधी. ह्या षटतिला एकादशीचं नेमकं महत्त्व काय? जसं मी सांगितलं की आपण मनुष्य प्राणी आहोत, आपल्या हातून कळत नकळत चुका होतात. तर ह्या एकादशी व्रतामुळे आपल्याला दानधर्माचं महत्त्व समजतं. आपण अनेक व्रत करतो, अनेक उपवास करतो. आपल्या धर्मामध्ये घालून दिलंय की अन्नदान काही नाही तरी आपण एक थोड्या लोकांना आपण घरी जेवायला बोलवतो, हेही एक प्रकारचं अन्नदान आहे. तर कुठल्याही प्रकारच्या दानाला आपल्या धर्मात अतिशय महत्त्व आहे. जे काही तुम्ही पुण्यकर्म करता, जे काही तुम्ही उपासना करता, जर तुमच्या हातून काही दानधर्म होत नसेल तर त्याचं योग्य ते फळ तुम्हाला मिळणार नाही. तर ही षटतिला एकादशी तुम्हाला दानधर्माचं महत्त्व समजून देण्यासाठी आहे. तर ह्या दिवशीची एकादशी केल्याने मनुष्याचे कळत न कळत जे पापकर्म घडलेले असतात तर त्या पापांपासून मनुष्य मुक्त होतो. स्पिरिच्युअल ग्रोथ म्हणजे आध्यात्मिक मार्गावरची तुमची प्रगती खूप चांगल्यारीत्या होते. तर त्यासाठी हे षटतिला एकादशीचं व्रत खूप फायदेशीर ठरतं. तर अशी ही आपली पौष महिन्यातली कृष्ण पक्षातली एकादशी म्हणजे षटतिला एकादशी. तर ही जी माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगितली, तर काय करायचं आहे? येस, जास्तीत जास्त लोकांपर्यंत या एकादशीची माहिती पोहोचवायची. म्हणजे काय, जास्तीत जास्त लोकांना ही लिंक शेअर करायची. आणि आमचं हे जे चॅनल आहे Peace Admirers, ते असे छान छान व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असतं. तर त्याचे अपडेट्स मिळण्यासाठी आमचं हे जे चॅनल आहे ते सबस्क्राईब करायचे, म्हणजे तुम्हाला आमच्या व्हिडिओचे अपडेट्स मिळत राहतील. तर आमच्या पीस ॲडमायरर्सच्या सगळ्या व्ह्युअर्सना हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आणि हो, आमच्या ह्या चॅनलला खूप छान प्रतिसाद देत असल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार.